2025मधील भाद्रपद पौर्णिमेला लागणारे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहण सुरू होणार असून मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहण हे समाप्त होणार आहे. खग्रास चंद्रग्रहणाचा पर्वकाळ हा 3.5 तासाचा आहे. चंद्रग्रहणाच्या 9 तास आधीपासूनच सुतक काळ हा चालू होतो. 7 सप्टेंबरला रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी चंद्रग्रहण सुरू होणार आहे. त्यामुळे 9 तास आधीच म्हणजे दुपारी 1 वाजून 57 मिनिटांनी सुतक काळ सुरू होणार आहे. सुतक काळ सुरू झाल्यावर मंदिराचे दरवाजे बंद केले जातील. खाण्याच्या पदार्थांमध्ये तुळशीचे पाने किंवा दुर्वा टाकावेत. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे, त्यामुळे सुतक काळ देखील भारतात मानला जाईल. सुतक काळात पूजापाठ करायची नसते. तसेच गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये. सुतक काळात केस आणि नखे कापू नये. खाण्याच्या सगळ्या पदार्थांमध्ये सुतक काळात तुळशीची पाने टाकावी. सुतक काळात देवाचे मंत्र जपावेत आणि आपल्या आवडत्या देवतेचे स्मरण करावे. तसेच कोणतेही शुभकार्य सुतक काळात करू नये. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे, त्यामुळे सुतक काळातील नियम देखील आपल्याला पाळावे लागणार आहेत. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात काही नियमांचे पालन केले पाहिजे. ग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी घराबाहेर पडणे टाळावे आणि घराचे सर्व दरवाजे, खिडक्या बंद ठेवाव्यात. अन्यथा ते आई आणि बाळ दोघांसाठीही हानिकारक ठरू शकते. तसेच गर्भवती स्त्रियांनी सूर्यग्रहण असो की चंद्रग्रहण हे उघड्या डोळ्यांनी पाहू नये. ग्रहणाच्या वेळी झोपू नये, त्याचा आरोग्यावर वाईट परिणाम होतो. या काळात तुम्ही अन्न शिजवणे किंवा खाणे टाळावे, कारण ते तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न खाणे किंवा झोपणे अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांनी या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. यासोबतच स्वयंपाकघराशी संबंधित कोणतेही कामं करू नका. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात तीक्ष्ण वस्तू वापरू नयेत किंवा सुई आणि धाग्यांशी संबंधित कोणतेही कामं करू नयेत. तसेच गर्भवती महिलांनी ग्रहण काळात चाकू, सुरी, कात्री यांसारख्या वस्तू वापरू नयेत. याचा अतिशय वाईट परिणाम जन्माला येणाऱ्या बाळावर होतो. तसेच ग्रहण सुरू होण्यापूर्वी तुळशीचे पाने अन्न, दूध आणि पाण्यात ठेवावीत. गर्भवती स्त्रियांनी ग्रहणात स्वतःच्या हाताने पाणी पिऊ नये. तसेच ग्लासभर पाणी देखील ग्रहणात पिऊ नये. थोडंफार पाणी कोणाला तरी पाजायला सांगावे. या काळात देवी देवतांना स्पर्श करणे किंवा त्यांची पूजा करणे निषिद्ध मानले जाते. ग्रहणानंतर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावे. ग्रहण संपल्यानंतर गर्भवती स्त्रियांनी पाण्यात गंगाजल मिसळून पवित्र स्नान करावे. या काळात गर्भवती महिलांनी भगवान शिव आणि विष्णूंचे ध्यान करत राहावे. चंद्रग्रहण संपल्यावर घरात शुद्धीकरण विधी करावी, जसे की घराची साफसफाई करणे आणि तुळशीची पाने पाण्यात मिसळून स्नान करणे. यानंतर देवपूजेची विधी पूर्ण करावी आणि मंत्रजप करून सकारात्मक ऊर्जेसाठी प्रार्थना करावी. ग्रहण काळात नकारात्मक प्रभावामुळे खाणेपिणे टाळले जाते. त्यामुळे ग्रहण संपल्यानंतरच स्नान करून देवाची पूजा करावी आणि मगच भोजन करावे.
बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांपासूनच ग्रहणाचे वेध पाळावेत. 9 महिन्यांमध्ये एक दिवस या सर्व गोष्टी पाळल्या तर त्यामध्ये काहीच अंधश्रद्धा नाही. होणाऱ्या आईचा आणि जन्माला येणाऱ्या बाळालाच त्रास कमी होईल याची जास्त काळजी असावी. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.